नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत, इथे मेहनत करून प्रिया ही महिपतच्या घरामध्ये घुसलेली असते आणि तिच्या मागोमाग इथे अर्जुनही गेलेला असतो. सायलीला लक्ष ठेव, जर कोणी आलं तर हॉर्न वाजव असं सांगून गेलेला असतो आणि तो प्रियाच्या मागे मागे आता घरात घुसण्याच्या प्रयत्नात जाऊ लागतो. प्रिया मात्र घर पूर्णपणे तिच्या लक्षात आहे, ओळखीचं आहे, त्याच्यामुळे ती भरभर भरभर आतमध्ये निघून जाते आणि महिपतच्या खोलीमध्ये जाऊन आता ती कपाट खोलण्याचा प्रयत्न करते, पण कपाटाला लॉक हे तिच्या लक्षात येतं, कपाट उघडत नाही. मग तिची गडबड सुरू होते ती चावी शोधण्यासाठी आणि ह्या महिपतने चावी कुठे ठेवली असेल अंदाज तिला थोडा थोडा होताच तिने दोन तीन ड्रॉवर खोलल्यानंतर तिला चाव्यांचा गुच्छा तिच्या हाती लागतो आणि मग काय, ती धुराट निघते ते कपाट खोलण्याच्या घाई गडबडीने आणि कपाटाची एक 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 लॉक ती खोलू लागते. इकडे महिपतच्या बंगल्यासमोर एक गाडी येऊन थांबते. महिपत आला बहुतेक म्हणून इकडे आपल्या सायलीला घामच फुटतो आणि अर्जुन जर त्यांच्या तावडीत सापडला तर म्हणून तर जास्तच घाबरते. मग ती पटकन गाडीत जाते आणि गाडीमध्ये जाऊन हॉर्न वाजवते. खरं तर इकडे प्रियावर लक्ष ठेवण्यासाठी अर्जुनवरती गेलेला असतो आणि इकडे चावीने एक एक लॉक खोलण्यात प्रिया व्यस्त असते. तिला काय हाती लागते हे बघण्यासाठी अर्जुन तिथे उभा असतो, पण दोन तीन हॉर्न वाजल्यानंतर सिग्नल आला, आता आपल्याला पळायला हवं असा विचार करून इकडे घाईघाईने अर्जुन बाहेर येऊ लागतो आणि बंगल्यासमोरची गाडी दुसरीच कुणाची होती ती निघून गेली आणि आपण खूपच घाई केली. हे हॉर्न वाजवायची हे जेव्हा सायलीच्या लक्षात येतं ती साय डोक्यावर हात मारून घेते, हे काय करून बसले. इकडे मात्र प्रियाला तिचं गाठोडं मिळालेलं असतं. त्या गाठोड्याला पाहून तिच्या जीवात जीव येतो, हेच ते माझं गाठोडं. आता त्या गाठोड्याला ती बघते आणि तिच्याजवळचा ती लहान तिचा लहानपणीचा फोटो आता सायलीचा म्हणून त्या गाठोड्यामध्ये घालून देते आणि महिपतला काय वाटतं, तो मला वेठीस धरेल असा विचार करत आता ती महिपतलाही चांगलाच धडा शिकवणार. चोराच्या घरात चोरी तिने आता केलेली आहे हे त्याच्या लक्षात कधी येणार कोणास ठाऊक. पुढे आपल्याला हे पाहायला मिळेल, अर्जुन जेव्हा घाई गडबडीने घराच्या बाहेर आलेला असतो त्याच वेळेला तो तिला विचारतो काय झालं, तर ती सांगते अरे तुम यांच्या बंगल्यासमोर एक गाडी आली, मला वाटलं ही महिपतचीच गाडी आहे, मग मी घाई गडबडीने तुम्हाला बोलवण्याची घाईच केली. इकडे मात्र प्रिया निघालेली असते लगबली बगदीने तिचं गाठोडं घेऊन आणि त्या गाठोड्याला घेऊन ती पटकन गाडीत बसते. सायली पाहते गाठोडं घेऊन ही मुलगी आली पण बाहेर, हेच ते गाठोडं. आता इथे प्रिया तिच्या घरी जायला निघालेली असते आणि तिच्या मागे मागे आता पाठलाग करत इथे अर्जुन आणि सायली निघू लागतात.
त्या गाडीच्या पाठोपाठच हे त्यांची गाडी नेत असतात, कुठे जाते काय करते बघण्यासाठी. आणि तिचा पिच्छा आता हे दोघंजणं करत असतात. इकडे मात्र आपल्या प्रियाला माहितीच नसतं काय चाललंय. ती तिच्या मस्तीमध्ये चाललेली असताना सहज पाठीमागे आरशात पाहते तर तिला दिसतं की अर्जुनची गाडी ही तिचा पिछा करत आहे, पाठलाग करत आहे. ती जोरजोरात गाडी पळवू लागते. तिच्या स्पीडमध्ये आता अर्जुन स्वतःचा स्पीड वाढवू लागतो. त्या स्पीडच्या धाकाने इथे सायलीला जुन्या गोष्टी आठवतात, तिचा जीव घाबरवतो. अर्जुन तिला म्हणतो सॉरी, पण ती म्हणते काही हरकत नाही, फक्त आपल्याला आता ते गाठोडं मिळवायचं आहे एवढं लक्षात घ्या. इकडे महिपत संध्याकाळी बसलेला असताना त्याच्या घरात पाटील भेटायला महिपतला आलेला असतो आणि तो तिला सांग त्यांना सांगू लागतो की तुम्हाला मी दिलेल्या पत्त्यावरती ती बायको ती बाई मिळाली का आणि तिचा फायदा झाला की नाही तुम्हाला. आता फायद्याचा विषय आला आहे तर माझं पण एक काम होतं, मी तुम्हाला इतकी मदत केली आणि तुमच्याकडनं मला जे हवं होतं ते मला जर मिळालं असतं तर. आता इथे महिपत लगेच म्हणतो हां तुला बायकोला ए सी नेकलेस काय काय द्यायचं आहे ना रे, तुझ्या तुझ्या गोष्टी तर मी विसरूनच गेलो. आणि रूममध्ये जाऊन आता बाहेर काय घेऊन येतोय कुणास ठाऊक. इथे मात्र आता गडबड चालू असते की अजूनही अर्जुन सायली आले नाही, मग किती वेळ लागेल. त्यात अर्जुनचे बाबा म्हणतात बायकांना किती वेळ लागतो दागिना चूज करायला, काही शॉपिंग करायला माहिती आहे ना, तसाच वेळ त्यांना पण लागला असेल, येतीलच थोड्या वेळात. आणि तिथे मग ते त्यांची त्यांची गप्पा मारत बसलेले असताना ना तिथे प्रतिमा आणि रविराज येतात. त्या दोघांना पाहून इथे सगळ्यांना खूप आनंद होतो. आणि तुम्ही येणार आहे माहिती असतं तर काहीतरी गोडाधोडाचंही केलं असतं असंही इथे कल्पना म्हणू लागते. आणि प्रतिमा म्हणते गोडधोडाचं राहू दे, खरं तर आम्ही तुम्हाला इथे आमंत्रण द्यायला आलो आहे, नवरात्रीच्या शुभेच्छा हा असं म्हणत ती सांगू लागते की नवमीची आमच्या घरी ना पूजा आहे, तर ती पूजा दरवर्षी हे करायचे, पण आता ह्या वर्षी जरा मोठी करूया असं म्हणताय, त्याच्यासाठी तुम्हाला आमंत्रण द्यायला आलो आहे. इथे प्रियाचा पाठलाग करत हे दोघंजण तिथे पोचलेले असतात. तिच्या गाडीसमोर गाडी लावून तिच्या गाडीला ब्लॉक करतात. मग ती गाडीतून खाली उतरते आणि हा काय प्रकार म्हणून अर्जुनकडे रागारागाने पाहून विचारू लागते. तर ती म्हणते अगं तुझ्या गाडीचा स्पीड खूप होता. सायली सांगू लागते की तू काहीतरी अडचणीत आहे की काय, तर धाकाने मी तुझ्या मागे मागे आलो, तुला काही संकट आली तर तुला मदत म्हणून गं. इथे प्रिया आता म्हणते की तुम्हाला काय वाटते, मला काही कळत नाही, तुम्ही माझा पाठलाग करताय ना का, कशासाठी? तेव्हा ती म्हणते नाही गं, पाठलाग वगैरे काही नाही, तू काही अडचणीत असली तुला मदत करावी म्हणून तुझ्या मागं आलो आणि माझा असा काही हेतू नव्हता. तर प्रिया घाबरलेली असते. प्रिया त्यांना म्हणत असते मी जाईल, तुम्ही जा इथून निघून. इथे रविराज घरच्यांना आमंत्रण द्यायला आलेले असतात आणि सांगू लागतात की नवमीच्या पूजेसाठी तुम्ही सगळ्यांनी माझ्या घरी यायचं आहे, कोणीही काहीही कारणं सांगायची नाही. अर्जुन सायली कुठे आहेत तर ते दागिना खरेदी करण्यासाठी दुकानात गेले, येतीलच थोड्या वेळात असं बाबा सांगू लागतात. आणि मग थोड्या वेळात ते आले की त्यांना भेटून मगच जाऊया का असं विचार इथे रविराज करू लागतो. मग त्याला अर्जुन बाबा म्हणतात हो चालेल ना, बसा थोड्या वेळ येतीलच ते. आणि मग तिथे गप्पा गोष्टी चालत असतात. अस्मिता सांगत असते मलाही आवडेल तुमच्याकडे पूजेसाठी यायला, मग नक्की मी मी पण येईल, असे सगळे त्यांच्या गप्पा गोष्टी चालू असतात. अर्जुन सायलीचे सगळेजण वाट पाहत असतात. अर्जुन सायली आले की त्यांच्याशी बोलून भेटून मगच जाऊ आणि त्यांनाही बरं वाटेल. पण इथे प्रतिमा म्हणते जर त्यांना वेळ लागला लागणार असेल ना तर रविराज तुम्ही ना अर्जुनला फोन करून आमंत्रण देऊन द्या, मग आपल्याला निघायला बरं पडेल. इथे छान प्रकारे त्यांच्या गप्पा रंगलेल्या असतात. इकडे मात्र प्रिया घाबर ती इतकी घाबरलेली असते की कुठल्याही प्रश्नावरती आता ती फक्त भांडणच करत असते. अर्जुन सायलीला ती म्हणते तुम्ही जा, मला नाही जायचं, मी नंतर जाईल, तुम्ही माझ्यासमोर इथे उभं राहू नका. पण प्रियाला आता चांगलाच धडा इथे सायली शिकवते. सायली म्हणते ह्यांना ना घाई आहे, कुठेतरी जायचं आहे, यांना जाऊ दे, आता मी तुझ्यासोबत ना प्रतिमा आत्याला भेटायला तुमच्या घरीच येते, किती दिवस झाले मी भेटलेच नाही असं म्हणते आणि गाडीत बसते. तू जेव्हा जाशील तेव्हा मला पण प्रतिमा आत्याकडे घेऊन चल, मला त्यांना भेटायचे असं सांगते. इथे प्रिया मात्र म्हणत असते का बरं तू जबरदस्ती गाडीत बसली, तू आत्ताच्या आत्ता पहिले गाडीतून खाली उतर, तुझ्या नवऱ्यासोबत जा न, तुला यायचं असेल तर माझ्या गाडीत काय काम आहे तुझं, निघ इथून असं म्हणत ती इथे उद्धटपणा करू लागते. पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार, इथे पाहुणे आलेले असतात. प्रतिमा प्रियाला सांगू लागते की सगळ्यांची काळजी घे, सगळ्यांचं मानपान कर, आपल्या घरी पाहुणे आलेत ना. पण प्रिया उद्धटपणे सांगते की ह्या पाहुण्यांना मी बोलवलेलं नाही आणि हे काय माझ्यासाठी आलेले नाही, त्यामुळे यांचा पाहुणचार मी का करायचा, मी करणार नाही असं म्हणते. तर प्रतिमा तिला एक दोन शब्द ऐकवते तर ती इथे इतकी उर्मटपणे तिच्या आईला म्हणते तू माझी आई असून तू नेहमी त्या मुलीची बाजू घेते, मला तर असं वाटतंय तू माझी आई नसून तू कैदाशीन आहे, कैदाशीन, आई म्हणण्याच्या लायकीची नाही तू, असं म्हणत तिथे प्रतिमाचा प्रिया अपमान करते. आणि हे अपमान झालेला इथे अजिबात सायली सहन करत नाही आणि ती हाताला धरून खेचून इथे प्रियाला घेऊन येते. तुझी हिंमत कशी झाली प्रतिमा आत्यांशी अशी उर्मटपणे बोलण्याची, हे इथे चालणार नाही असं म्हणत ती तिथे तिला माफी मागायला लावते. तर ती म्हणते मी आणि ह्या माझ्या आईची कैदाशनीची माफी मागू, मी मागणार नाही, तुझ्या आईवडिलांचा पत्ता नाही, तू काय मला शिकवते आईवडिलांचा रिस्पेक्ट करायचा. इथे प्रतिमा लगेच पुढे सरसवते, प्रियाच्या कानाखाली वाजवते आणि म्हणते तू का अपमान केला सायलीच्या आईवडिलांचा, माफी माग. चला तर मग पुढे काय होणार पाहण्यासाठी पुन्हा भेटू.